आता जेव्हा वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा आपल्या भावाला शुभेच्छा देण्यासाठी raj thackeray आले, त्यामुळे उत्साह कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. घोषणाबाजी केली जाते, कारण दोन भाऊ एकत्र यावेत अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे, पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे, काही नेत्यांची इच्छा आहे आणि ती बोलून सुद्धा दाखवलेली आहे. आणि त्यामुळे थेट इथे आपण बघतोय raj thackeray हे uddhav thackeray यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेले पाहायला मिळत आहे. मनसे नेते बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई इथे आपण पाहिले. त्याशिवाय या वाढदिवसाच्या दिवशी तयारी मातोश्रीवर केलेली आहे, मातोश्री सजवलेलं आहे आणि यामध्ये आता raj thackeray हे uddhav thackeray यांची भेट घेतील. आतापर्यंत आपण म्हणजे raj thackeray मातोश्री शिवसेना सोडल्यानंतर कमी प्रसंग असे पाहिले जेव्हा raj thackeray हे मातोश्रीवर आले आणि उद्धव ठाकरेंची त्यांनी भेट घेतली. आणि आपण बघतो संजय राऊत हे बाहेर आलेले आहेत. संजय राऊत हे त्यांना आतमध्ये घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि इथे raj thackeray मिळते ना, मिळते ना, दोन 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 कॅम अजय तुझा आतमध्ये जा तू.
घोषणा करणं हे योग्य नाही, कारण ठाकरे बंधूंचे राजकीय प्रतिस्पर्धी तितकेच तगडे आहेत. आपण बघू शकतो ही सध्याची थेट दृश्य आहे. uddhav thackeray आणि raj thackeray हे मातोश्रीच्या बाहेर येत आहेत, त्यांच्याबरोबर दोन्ही पक्षांचे नेते आहेत आणि सगळ्यांना उत्सुकता आहे की हे दोन बंधू उपस्थित कार्यकर्त्यांना नेमका काही मार्गदर्शनपर संदेश देतात का? कारण यापूर्वी आपण उत्सुकता आहे दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना. राज ठाकरेंनाही सर्व शिवसैनिक भेटत आहेत, त्यांचंही पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं जात आहे. raj thackeray हे निघालेले आहेत घरी जाण्यासाठी.
बाळा नांदगावकर, अविनाश सावलंकर ही सगळी मंडळी सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबत आता raj thackeray हे जे ते गाडीत बसून आपल्याला पाहायला मिळते. सोबत इतर नेते मंडळी, पक्षातील नेते जे ती या ठिकाणी आपल्याला आलेली पाहायला मिळते. वेदांत, वेदांत, ए वेदांत, अरे वेदांत, इकडे, अरे बूम टाकतात ते. इकडे, इकडे, इकडे.
देतो देतो देतो. खूप खूप आनंद झालेला आहे मला. मी नंतर बोलतो.
आणि त्यानंतर आता raj thackeray उद्धव ठाकरेंना शुभेच्छा दिल्यानंतर आपण बघतोय पुन्हा एकदा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.